असं वाटतं ना की यार नाही, मग असं नको व्हायला, कसं तरी नको वाटायला परत की आपण उपवास का नाही केला किंवा काय झालं काय नाही असं. तर मी मनापासून तर केला आहे उपवास खूप, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आपल्या आपल्या देवावरती खूप श्रद्धा आहे. तर काही ना काहीतरी चांगलं फळ आपल्याला कधी ना कधीतरी भेटणारच आहे. सो त्याच्यासाठी मग जास्त वेट न करता आपण म्हणजे बोलतात ना, आता मला माहीत नाही मी तुम्हाला काय सांगते, मी तुमच्यापेक्षा तर म्हणजे जास्त एक्सपिरियन्स नसेल, पण तुमच्याकडे जर काय असेल ना असा अनुभव, तुम्ही मला नक्की नक्की शेअर करा. मी नक्की सगळ्यांच्या गोष्टी आहेत ना खूप विचारात घेते आणि त्याच्यावरती मी फोकस पण करते, कारण की मला पण असं वाटतं की यार कसं आहे ना, जेवढं आपल्या जवळच्या लोकांकडनं काय भेटत नाही ना, तेवढं आपण सोशल मीडियावरनं वगैरे किंवा आपले जे सबस्क्रायबर त्यांच्याकडनं आपल्याला एक चांगली इन्फॉर्मेशन भेटते, हर एक गोष्टी माहिती. खूप पूर्वीपासून परंपरा चालत आली आहे. ज्यांचं लग्न होतं त्यांनी वटपौर्णिमा करायची असते, म्हणजे तीन वर्षापर्यंत तर आमच्या इथं करतात वटपौर्णिमा. तर आणि काय काय लोकं तर दरवर्षी म्हणजे प्रत्येकाच्या इच्छेनुसार असतं की वटपौर्णिमा दरवर्षी करायची की नाही, की फक्त उपवासच पकडायचा की जाऊन पूजा वगैरे करायची, असं काय म्हणजे प्रत्येकावरती डिपेंड असतं. पण हां, लग्न झाल्यानंतरला पहिली वटपौर्णिमा करायचीच असते आणि खूप म्हणजे असं चांगलं असं सगळेजण असे म्हणतात. पण काही ज्या आपल्या म्हणजे आहेत जुन्या महिला वगैरे, जुन्या म्हणजे आत्ताच्याच महिला सगळ्या ज्या म्हणजे पहिल्यापासून म्हणजे कंटिन्यू करत आल्यात वटपौर्णिमा, म्हणजे कसं प्रत्येकाच्यावर डिपेंड असतं, काय कायांचं कसं म्हणजे सगळं कोणासाठी सुखाची तर कोणासाठी कशी असते काय असते, म्हणजे प्रत्येकाच्या लाईफमध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी घडतात. तर चला आज पण आहे ना, आज वटपौर्णिमा आहे, तर आपण पण वटपौर्णिमेसाठी मस्त तयारी वगैरे केलेली आहे मी. तर तुम्ही बघू शकता ही माझी ना हळदीची साडी आहे. म्हणजे हळदीला फर्स्ट मी पिवळी साडी घातली होती, त्याच्यानंतरला मग ही सेकंड साडी वेअर केली होती. त्या टायमाला लॉकडाऊनमध्ये तर जास्त काही शॉपिंग करायला भेटला नाही ना, तर ही साडी. आणि ही साडी ना मी माझ्या ना फर्स्ट वटपौर्णिमेला घातली होती. तर मी विचार केला की मी ना ह्या टायमाला ही साडी वेअर करते. हिचा ब्लाऊज पण खूप छान आहे, आता दिसत नसेल इथे तुम्हाला व्यवस्थित, पण जसं दिसेल तसं बघा. खूप सुंदर ब्लाऊज आहे आणि खूप छान शिवून दिला होता मला. तर ही साडी मी अशी वेअर केली, तिचा पल्लू बघा असं आहे. तर आज थोडी तयारी वगैरे, थोडी नाही म्हणजे थोडंसं मेकअप केला आपण, तयारी केली मस्तपैकी, कारण की आपल्याला जायचं होतं पूजा करायला. आज आहे वटपौर्णिमा, तर म्हटलं जाऊ दे चला उपवास तर पकडूया आपण, आपली परंपरा आपण सोडायची नाही. आणि बोलतात ना की म्हणजे पहिली जी कोण होती सावित्री, तिने बोलतात नवऱ्याचं गेलेलं जीव वापस आणलं आहे, तर आपण ते तर नाही कधी करू शकत, पण आपल्याला आपल्याला जेवढं होईल तेवढं आपण आपल्या हजबंडसाठी करू शकतो. तर मी आज त्याच्यासाठी उपवास पण धरला आणि बोलली चल जाऊ दे, तो कसा पण वागू दे, पण माझं मी कर्तव्य कधीच सोडणार नाही आयुष्यामध्ये, की जे माझी कर्तव्य जे मला करायचं ते मी नक्की नक्की करणार. मग ते काय पण असू दे, कुठली पण सिच्युएशन असू दे, मी ते हँडल करून माझं जे काम आहे ते मी पूर्ण करणार. आणि माझ्यासारख्या अशा बऱ्याचशा लेडीज आहेत, त्यांनी पण हाच विचार करून वटपौर्णिमेचा उपवास पण केला असेल आणि वटपौर्णिमेची तयारी वगैरे करून मस्त पूजापाठ केली असेल. तर सगळं काय झालं आहे. आणि मग आता म्हटलं मला ब्लॉग शूट करू तुमच्यासोबत, तुम्हाला पण दाखवते की मी मेकअप वगैरे कसा केला आहे. आणि मी मी स्वतः मेकअप केला हा, फक्त एवढंच की मला साडीला म्हणजे स्टिच पिन वगैरे अटॅच करायला तेवढा टाईम नव्हता, म्हणून मी हे फक्त असं सिंगल पल्लू घेतला हातावरती आणि हा पूर्ण मेकअप तर मीच केला आहे. बघा लेन्स पण लावलेली आहे आणि केलं म्हणजे असं पटापट केलं आहे. आणि म्हणजे आपण थोडंसं म्हणजे ज्वेलरी थोडीशी हेवी घातली ना आपण, नोजरिंग आणि कानातले वगैरे, तर त्यासाठी मग आणि सॉरी आणि इथे आईला पण थोडंसं बघा डोळ्यांना पण थोडंसं पिंकिश केलं आहे आणि थोडं ग्लिटर लावलं, तर त्याच्यामुळे मी लिपस्टिक न्यूड केले. कधी पण मला मेकअपचे टिप्स पण विचारले होते, मी मेकअप आर्टिस्ट तुम्हाला माहिती आहे, पण आता थोडं आपण करतोयच घरातनं पण थोडंसं जसं भेटेल तसं. तर कसं आहे ना, आपलं जेव्हा आय मेकअप किंवा ज्वेलरी किंवा एखादी साडी जर आपल्याला खूप ती हेवी वाटते किंवा असं वाटते की ती खूप हेवी आहे, आता इथे माझा कॅमेरा असेल तर तुम्हाला वाटत ही अशी थोडी क्रॉस का बघते, तर मी इथे समोर बघून बोलते, कारण की माझा जो कॅमेरा तो असं सरळ आहे, बरोबर आहे, आणि जो खरंच जो कॅमेराचं हे आहे ना बॉल तो इथे आहे. तुम्ही असं बघितलं का तुम्हाला ते सरळ दिसत असेल की सरळ बघते म्हणून, आणि असं बघितलं तर तुम्हाला वाटत कशी बघते. तर ठीक आहे, समजून घ्या मला तुमच्या रियांशीला, आणि असंच प्रेम करा तुमच्या रियांशीवरती, आणि छान छान कमेंट करत जा आणि रिस्पॉन्स देत जा मला, चांगलं चांगलं सजेशन देत जा. खूप छान वाटतं जेव्हा चांगले सजेशन भेटतात तेव्हा, आणि मस्त वाटते, मी खूप खुश होते, कारण की मला असं वाटतं यार आपली माणसं आहेत, मी माणसं आहेत आणि आपल्याला त्यांनी चांगलं सजेशन दिलं आहे म्हणून. तर अशी तयारी केली मी. तर जेव्हा हां मेकअपचे टिप्स पण सांगते, ज्यांना मेकअपच्याबद्दल माझ्याकडनं जाणून घ्यायचं होतं तर मी तुम्हाला टिप्स सांगते. आणि खरंच तुम्ही कमेंट करा, जर तुम्हाला फुल व्लॉग पाहिजे असेल ना मेकअपचा, तर मी नक्की नक्की तुमच्यासाठी व्लॉग घेऊन येईल तो मेकअपचा. पण तुमच्या कमेंट पाहिजे मला की मेकअप ब्लॉग मेकअप व्लॉगसाठी म्हणून. तर जेवढ्या जास्त कमेंट येतील ना मेकअपसाठी, तर त्या तसं मी तुम्हाला एक मेकअपचा लुक दाखवेन, एक सेटल लुक दाखवेन चांगला मस्तपैकी ट्रेंडिंगमध्ये असेल तो दाखवेन. पण तुम्हाला मी सांगते की असं जर आपलं काय हेवी असेल ना साडी, ज्वेलरी वगैरे किंवा आय मेकअप वगैरे, तर त्या टायमाला आपल्याला लिपस्टिक किंवा एकतर एकतर लिपस्टिक तुम्ही डार्क केली असेल तर तुमचा आय मेकअप सेटल पाहिजे, ज्वेलरी नॉर्मल पाहिजे, अशा अशा गोष्टी असतात ते खूप मेकअपमध्ये पण बघाव्या लागतात. तर म्हणून मी ही लिपस्टिक एकदम न्यूड लावले. हा शेड जर तुम्हाला जाणून घ्यायचं असलं तुम्ही मला कमेंट करू शकता, तुम्हाला मी हा शेड पण सांगेनच, कारण की हा खूप छान वाटतो शेड, एकदम नॅचरल आणि खूप सगळ्या स्किन टोनला हा सूट होणारा शेड आहे. तर तुम्ही हा लावू शकता आणि डेली वेअरला पण हा तुम्ही लावू शकता, म्हणजे कुठं ऑफिसला वगैरे जायचं ज्यांना कुठे काय ते ब्राऊनमध्ये थोडंसं ह्या फॅमिलीमध्ये तुम्ही हा कलर लावू शकता. आणि माझा लुक कसं झाला मला तुम्ही सांगा. मला हेअरस्टाईल करायला भेटली नाही, पण मी थोडेसे इथून असे कर्ल्स केले होते, मेसीमध्ये असं केलं होतं मी, पण माझ्या बेबीने ते केस खेचून खेचून ना ते पूर्ण अजून मेसी करून टाकले आणि थोडेसे कर्ल्स हलके केले होते. आणि आज मी चंद्रकोर लावले, तर कशी वाटते मला सांगा. आणि असा ओव्हरऑल माझा लुक होता जो मी केला होता पटकन एकदम घरातल्या घरामध्येच. आपल्या वॅरंटी पण तुम्हाला मी शेअर करेन त्याच्यामध्ये काय काय प्रोडक्ट आहेत काय नाही ते. हां, तर बोलवते आपण पॉईंटला बोलूया. तर हा उपवास म्हणजे केक करायचा असतो, करतात काही जण करत नाही, पण आपण करतोय. तर असं काही नाही, आपला नवरा कसा पण असला, किती पण वाईट वागला काय वागला तरी पण शेवटी आपण वाईफ आहे, आपण लग्न करून आलो यांच्या इथं, तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी असं वाटतं ना की यार नाही, मग असं नको व्हायला, कसं तरी नको वाटायला परत की आपण उपवास का नाही केला किंवा काय झालं काय नाही असं.
तर मी मनापासून तर केला आहे उपवास खूप, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आपल्या आपल्या देवावरती खूप श्रद्धा आहे. तर काही ना काहीतरी चांगलं फळ आपल्याला कधी ना कधीतरी भेटणारच आहे. सो त्याच्यासाठी मग जास्त वेट न करता आपण म्हणजे बोलतात ना, आता मला माहीत नाही मी तुम्हाला काय सांगते, मी तुमच्या विषयावर तर म्हणजे जास्त एक्सपिरियन्स नसेल, पण तुमच्याकडे जर काय असेल ना असा अनुभव, तुम्ही मला नक्की नक्की शेअर करा. मी नक्की सगळ्यांच्या गोष्टी आहेत ना खूप विचारात घेते आणि त्याच्यावरती मी फोकस पण करते. कारण की मला पण असं वाटतं की यार कसं आहे ना, जेवढं आपल्या जवळच्या लोकांकडनं काय भेटत नाही ना, तेवढं आपण सोशल मीडियावरनं वगैरे किंवा आपले जे सबस्क्रायबर त्यांच्याकडनं आपल्याला एक चांगली इन्फॉर्मेशन भेटते. हर एक गोष्टी माहिती म्हणजे हर एक गोष्टी माहिती पडतात की कसं काय काय नाही ते, म्हणजे कसं प्रत्येकाचे एक्सपिरियन्स वेगवेगळे असतात ना, त्यानुसार आपल्याला सगळं माहिती पडून जातं. तर शपथ घाबरली ना मी, माझंच पाय लागला डोरला. आज मी डोरमध्ये उभी आहे आणि माझाच पाय लागला डोरला. बघा कडी वगैरे लावले मी, तर मला असं वाटलं की यार विक्रांत आला की काय असं वाटलं मला. तर काय हरकत नाही. तर आपण आपलं काम आणि आपलं चांगलं काम बोलतात ना, आपलं चांगलं काम आपलं चांगलं मन आपण सगळंच असं ठेवायचंच आहे. आणि बस देवाची पूजा तर करायचीच आहे. जे काय होईल ते त्याच्यावर सोडून द्यायचं आहे आणि आपण आपलं वागत राहायचं आहे. तर म्हणून मी उपवास पण केला आणि त्याच्या पायासुद्धा पडले आज. आणि मी उपवास पण केला, पाया पण पडली, म्हणजे सगळं सगळं मी केलं आहे नीट मला मी माझ्या मनासारखं. तरी पण तो जर माझ्याशी रुसून फुगून असेल तर ती त्याची मर्जी आहे, तर त्याचा प्रश्न आहे, ती त्याची थिंकिंग असणार आहे, माझी नसणार आहे. कारण की मी माझं जे आहे ते मी केलं आहे पूर्ण, बाकी तर त्याची इच्छा बस. आणि तुमच्यासोबत मला हे बोलायचं होतं, शेअर करायचं होतं मेकअपबद्दल, थोडंसं तुम्हाला लुक दाखवायचं होतं आणि थोडं वटपौर्णिमेबद्दल बोलायचं पण होतं. तुम्ही वटपौर्णिमा केली की नाही आणि तुमची वटपौर्णिमा कशी गेली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. कारण की कसं आहे ना, दर वटपौर्णिमेला आपण खुश असू असं तर नाही आहे ना. म्हणजे एखादा बोलतात ना, दरवर्षी आपल्या आपल्याकडे दिवाळी दरवर्षी येते, तर दरवर्षी तर आपण खुश नसतो ना, काही ना काहीतरी असतं थोडंसं, काही असं छोटे मोठे प्रॉब्लेम असतात, काय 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 पर्सनल गोष्टी बिष्टी असतात, भर बरंचसं काय काय असतं. तर तसंच समजून आपण असे अनेक वर्ष आपल्या लेडीज लोकांना काढायची आहेत. मी सगळ्या लेडीज लोकांना विनंती करते, जे माझे ब्लॉग बघतात, जे मला चांगले कमेंट करतात, जे मला खूप खूप समजून घेतात, त्यांना मी खूप मनापासून परत वटपौर्णिमेच्या शुभेच्छा देईन. आणि हेच बोलेन की जे चालते तसंच चालून द्यायचं आहे आणि आपला प्रवास आपण कंटिन्यू करायचा आहे. कारण की एका लेडीजला कोण असं नीट जगून देणार नाही, म्हणजे तिच्यावरती खूप असे बंधनं येतात, हर हर एक गोष्टी होतात, तर त्या आपण ॲडजस्ट करायच्या असतात, कारण शेवटी आपण लेडीज आहोत ना. हेच मला बोलायचं होतं थोडक्यात. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला मी पेंटिंग दाखवते. तुम्हाला मी बोलली होती ना पेंटिंगचा पण नाही मला ब्लॉग शूट करायला, बघा तुम्ही ही पेंटिंग मी केलेली आहे. तुम्हाला तर सेल्फीमध्ये ती दिसत असेल अशी. बघा इथे एक पांडा काढला आहे छोटू आणि इथे एक मोटू पांडा काढला आहे. तर ही मी स्वतः पेंटिंग केले आणि मला ना खूप आवड आहे हर एक गोष्टीची, जसं की रांगोळी बोला, पेंटिंग बोला, मेहंदी काढायचं बोला, मेकअप करायला बोला, हेअरस्टाईल करायला खूप बोला, म्हणजे हर जेवण बनवायचं बोला, मला हर एक गोष्टीची खूप खूप आवड आहे. आणि मी सगळी माझी आवड आहे ना जोपासायचा प्रयत्न करते, जरी मला टाईम भेटो नाही भेटो, पण मी ते पूर्ण करते. बस तुमचं असंच प्रेम माझ्यावरती राहू द्या, तुमच्या रियांशीवरती. मंगळसूत्र दाखवायचं तर तुम्हाला हे मंगळसूत्र बघून घ्या. मला विचारलं होतं मंगळसूत्र कुठून घेतले, तर ना हे जे मंगळसूत्र आहे ना मी हे बघा, तुम्हाला दिसत असेल मंगळसूत्र. आणि या बांगड्या तर अलग आहेत, ह्याच्यावरच्या ना मी बांगड्या वेगळ्या घेतल्यात. पण हे जे मंगळसूत्र आहे मी ऑनलाईन कोणत्याच पेजकडून नाही घेतलेलं आहे. तर हे मंगळसूत्र मी आपलं जे माझ्या इथं ना एक जत्रा लागली होती ना, त्या टायमाला मी जत्रेमधून घेतलं. म्हणजे एक लोकल मार्केटमध्ये पण तुम्हाला हे भेटून जाईल, एक चारशे पाचशेपर्यंत तुम्हाला हा मंगळसूत्र भेटून जाईल. आणि ऑनलाईन पण भेटेल, मग ऑनलाईनची मी तुम्हाला क्वालिटी सांगू नाही शकत, पण ह्याची जी क्वालिटी आहे ना जबरदस्त आहे. आता काढत नाही मी, असंच दाखवते. ह्याची क्वालिटी, ह्याची उंची तुम्ही बघू शकता, खरंच खूप छान आहे. आणि मला ह्याला घेऊन ना मला वाटते दोन महिने झाले, तर मी ह्याला ना तरी पण इतकं ठीक म्हणजे यूज नाही केलं, ह्याला मी कसं पण असं ठेवून दिलं आहे. तर तुम्ही असं मंगळसूत्र घ्या, खरंच हा खूप ट्रेंडिंगमध्ये मंगळसूत्र असा वापरा तुम्ही. एक नॉर्मली मार्केटमध्ये तुम्हाला चारशे पाचशेच्या आतमध्येच भेटून जाईल. आणि ऑनलाईनची प्राईस जरा जास्त दाखवतात आणि त्याची क्वालिटी आपल्याला माहीत नसेल, त्याचा कलर उडेल नाही उडेल ते सगळे, पण हा खूप छान आहे. आणि मी आमच्या लोकल मार्केटमधनं घेतलं जत्रेच्या जत्रेमधूनच. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि बाकीचं काही नाही, जर तुम्हाला मेकअप आणि हां तुम्हाला जर मेकअपचा ब्लॉग हवा असेल तर मला तुम्ही नक्की कमेंट करा. फक्त ही कमेंट पाहिजे तुमची की मेकअप ब्लॉग मेकअप ब्लॉग असे तुमच्या जास्तीत जास्त कमेंट आल्या ना तर मी नक्की दुसऱ्या दिवशी मेकअपचा ब्लॉग शूट करणार आहे. ते पण त्यात तुम्हाला मी लेन्स कशी लावायची, लॅशेस कशी लावायची आणि कशी लिपस्टिक शेड निवडायची ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज मी त्याच्यामध्ये देऊन टाकेन. ठीक आहे, तोपर्यंत tata bye bye guys, love you, miss you. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय बाय.